नमस्ते मैत्रिणींनो, आज माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज बघा, आज हे एक माझ्याकडे जास्वंद आहे. हे आपलं गावठी जास्वंद आहे. हे बघा, छान कलर आहे त्याचा पण, असं मध्ये असं वेगळा कलर आहे इथे आणि साईडला असा रेड कलर आहे. तर बघू शकता एवढे छान फुलं आलेले आहेत त्याला. तर इकडे पण बघा, इथे पण आलेले आहेत, इथे कळ्या आलेल्या आहेत. तर ह्या जास्वंदला मी फेब्रुवारी महिन्यात त्याची पूर्ण रूट प्रुनिंग केलेली होती. म्हणजे पूर्ण त्याच्या म्हणजे त्याला रिपोर्टच केलं मी नवीन, कारण की त्याला आधी फुलं येतच नव्हते, म्हणजे त्याची वाढच थांबून गेलेली होती अजिबात त्याला, म्हणजे त्याची वाढ होत नव्हती, त्याला फुलं येत नव्हती. मग मला असं वाटलं की काय झालं म्हटलं या झाडाला, याला याची ग्रोथच होत नाही, वाढतच नाही आहे. तर मग त्याला मी काढलं तर मग त्याच्या पूर्ण मुळ्या खालीपर्यंत असं वाढलेल्या होत्या पूर्ण. आणि मग त्याच्यामुळे त्याचे मुळ्या मोठ्या मोठ्या झाल्यामुळे मग त्याची वाढच होत नव्हती. मग मी त्याला पूर्ण काढलं, बादलीमध्ये लावलेलं होतं त्या आधी. आणि मग नवीन कुंडी आणली आणि नवीन मातीमध्ये खत वगैरे टाकून नवीन लावलं मग ते झाड फेब्रुवारी महिन्यात. तर मग त्यानंतर तेव्हा मी वरची म्हणजे मुळ्या पण कापल्या होत्या आणि वरच्या फांद्या पण कापून टाकल्या होत्या. आणि मग त्यानंतरचा रिझल्ट बघा किती फांद्या आलेल्या आहेत. प्रत्येक इथे कट केल्यानंतर प्रत्येक फांदीला दोन दोन फांद्या आलेल्या आहेत. बघा, इथे पण दोन फांद्या आलेल्या आहेत, इथे पण दोन फांद्या आलेल्या आहेत, इथे पण आलेल्या आहेत. प्रत्येक फांदीला अशा दोन दोन तीन तीन फांद्या आलेल्या आहेत आणि प्रत्येक फांदीला फुलं आलेली आहेत बघा. तर बघू शकता तुम्ही, इथे पण कळ्या, इथे इथे. तर इतकी छान ग्रोथ झालेली इथे जास्वंदाची कुंडीमध्ये आणि फुलं पण एकदम छान कलरचे येतात त्याला. आज तरी दोनच आलेले आहेत, दोन चार दोन चार असे चालूच राहतात. तर एवढी छान त्याची वाढ झाली ना आत्ता या महिन्यामध्ये उन्हाळ्यात. तर मग तुमच्याकडे पण असं जास्वंदाचं झाड असेल आणि त्याची वाढ होत नसेल तर तुम्ही पण त्याची प्रुनिंग जे फेब्रुवारी महिन्यात करायला पाहिजे होती. नसेल केलेली तरी मग वरवरची थोडीशी वरच्या फांद्या तुम्ही कापू शकता. जर फुलं नसतील येत तर मग वरवरचे थोडे थोडे कट इथे द्यायचा, मग तरी पण फुलं येऊ शकतात आणि खतं पण मग देऊ शकतात तुम्ही. आणि या फुलाचा कलर आहे ना, हिवाळ्यात आहे ना बदलून जातो, म्हणजे पिंक कलरचा होऊन जातो तो, पिंक कलर येतो थोडासा असा. आणि आत्ता या उन्हाळ्यामध्ये रेड कलर आणि हिवाळ्यात असं थोडासा पिंक कलरचे फुलं येतात, छान वाटतात ते पण.
तर मग त्याच्यामुळे मग मला हा व्हिडिओ करावा लागला की म्हटलं माझ्याकडे हे पण एक जास्वंद आहे, तर मी त्याला काय काय करते बुवा, काय काळजी घेते. तर त्याची हे रूट प्रुनिंग केलेली होती, रिपोर्ट केलं, त्यानंतर मग हे चांगली वाढ झाली त्याची. तर मग त्याला मी काय खतं वगैरे देते ते तर तुम्हाला माहितीच आहे. त्याला जास्तीत जास्त केळाचं हे जास्त द्यायचं, त्याला केळाची सुकलेली साल किंवा मग लिक्विडमध्ये जास्त द्यायचं मग 8-8, 10-10 दिवसांनी. आता उन्हाळ्यात तरी तुम्ही जास्त लिक्विडच द्यायचं. तर हे बघा, मी हे नवीन एक अजून एक देते. आपल्याकडे लिंब राहतात ना, लिंब आता सरबत करतो आपण, मग ते लिंब असे आपण फेकून देतो ना, तर फेकण्यापेक्षा मग असं मी पाण्यात भिजून ठेवते, मग त्याचं पण लिक्विड देते मी जास्वंदाला. हे तर एकच दिवसाचं आहे, असं तुम्ही 2-3 दिवस 7 दिवस असं भिजू शकता. मग त्यानंतर चांगल्या पाण्यात टाकून मग ते लिक्विड पण तुम्ही देऊ शकता. आणि त्यानंतर मग हे आपले लिंब राहतात ना सुकलेले, त्याची पावडर पण तयार करून ते पण तुम्ही ती पावडर फॉर्ममध्ये तुम्ही देऊ शकता, ते पण चालू शकतं. ते पण माती थोडी उकरून मध्ये टाकून द्यायची ती पावडर, लिंबू असे चुरून द्यायचे कोरडे सुकलेले. त्याच्यामुळे काय माती सगळ्या लिंबूमुळे ॲसिडिक होऊन आपले चांगली ग्रोथ होते जास्वंदाची. तर तसं पण तुम्ही देऊ शकता. आणि केळाचे सालाची पावडर पण देऊ शकता. तर मग सध्या हे लिंबाचंच पाणी लिक्विड केलेलं आहे ना, तर ते मी देणार आहे. तर तुमच्याकडे पण असे लिंब वगैरे फेकण्यापेक्षा मग त्याचं पण लिक्विड तुम्ही देऊ शकता. आणि सुकलेले पण लिंबूंची पावडर करून ठेवायची, मग फेकण्यापेक्षा मग झाडाला दिलेले कधी बी चांगले केळाचे सालं किंवा आपले चहा पावडर, ते तर तुम्हाला माहितीच आहे मी काय खतं देते लिक्विडमध्ये, सॉलिडमध्ये. मग त्या आणि तुम्ही बघू शकता रिझल्ट काय आहे बुवा असं खतांचा. आता घरचंच माझं जे खत होतं ना, मी वेस्ट डिकम्पोज तयार करते ते तर तुम्हाला माहितीच आहे. तर तेच मी या झाडाला आधी रिपोर्ट केलं ना तेव्हा टाकलेलं होतं, आणि त्यानंतरचा हा रिझल्ट बघू शकता तुम्ही. घरचंच खत होतं ते, काही मी बाहेरून असं काही खूप खर्च करून खत आणलेलं होतं असं काही नव्हतं. तिथं आपली घरचीच साधीसुधी खात टाकलेली होती. तर मग आता जर तुमच्या झाडांना पिवळे वगैरे पानं पडत असतील ना, तर मग ते तुम्ही काढून टाकायचे सगळे, मग नवीन पानं येतील त्याच्यामुळे. मग तर मग तुमच्याकडे पण जास्वंद आहे का नाही, त्याला फुलं येत आहे का नाही, मग ते कमेंट करून सांगा मला प्लीज, तर मग मला कळेल. तर मैत्रिणींनो हे बघा, हे लिंबूचं लिक्विड मी देते मग झाडाला.
तर तुम्ही तुमच्याकडे पण लिंब असतील तर मग त्याचं लिक्विड तुम्ही देऊ शकता. मग ते तुम्ही एक दिवसासाठी, 3 दिवसासाठी, 7 दिवसासाठी भिजलं आणि त्याच्यात दुसरं चांगलं पाणी टाकायचं आणि मग ते तुम्ही जास्वंदाच्या झाडाला, सगळ्या झाडांना चालतं बुवा तसं, तर तुम्ही तसं त्या प्रकारे देऊ शकता. तर मग बघा मग कसा वाटला व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.